फायनान्स कंपन्यांकडून काढलेले कर्ज फेडूनही हप्ते पुढे गेल्याचे दंड लावून पठाणी वसुली करणाऱ्या गुंडांवर कारवाई करावी. सामान्य नागरिकांच्या वस्तू वसुलीसाठी जप्त करण्यात येतात, मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही. फायनान्स कंपन्यांच्या या प्रवृत्तीच्या विरोधात दलित महासंघाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. हातात पायताण घेऊन काढलेल्या मोर्चाने सर्वांचे लक्ष वेधले होते. या फायनान्स कंपनीच्या वसुली अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा यासह विविध मागण्यांसाठी गारपीट चौक ते शासकीय रुग्णालय चौकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जीवनात अनेक दैनंदिन वस्तूंच्या गरजा लोकांना भासत आहेत. सामान्यांना गरजेच्या वस्तू घेण्यासाठी फायनान्स कंपन्यांमार्फत कर्ज पुरवठा केला जातो. यातून मोबाईल, गाडी, घर, सोने, टीव्ही, फ्रीज अशा अनेक महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी होते. झिरो टक्के फायनान्सची दिशाभूल करत आणि एक बँक आणि पतसंस्था फायनान्स कर्ज देऊन लोकांना बेभान टक्केवारी लावत आहे. कर्ज फिटून सुद्धा हप्ता मागे पुढे जाण्याच्या दंडात दिलेल्या कर्जापेक्षा गुन्हेगारांकरवी दुप्पट वसुली केली जात आहे. लोकांचे कर्ज फिटूनही राहिलेल्या दोन पाच टक्के रकमेसाठी दिलेल्या वस्तू ताब्यात घेऊन लिलावात लावण्याचा प्रकार संबंधित फायनान्स कंपन्या खाजगी गुंडांमार्फत करतात. संबंधित लोकांच्या बाबतीत अनेक तक्रारी असून सुद्धा शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरल्यामुळे सदर गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे अशा फायनान्स आणि बँक फायनान्सचे परवाने तात्काळ रद्द करून फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा. यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. अशा विविध मागण्यांसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात टिपू पटवेगार, सनुल्ला बावस्कर, विजय घाडगे, राजीव सनदी, प्रशांत केदार, वनिता कांबळे, रमेश चौघुले, महेश देवकुळे, महावीर चंदन शिवे, तात्यासाहेब देवकुळे, दत्ताभाऊ जगधने, अनुराधा जगधने यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आजच्या या धावत्या अ, जगातील युगात लोकांच्या अनेक गरजा पडलेल्या आहेत. या ठिकाणी वाहन असेल, उद्योग असेल, शैक्षणिक कर्ज असेल किंवा घरात अनेक लागणाऱ्या वस्तू असतील, मोबाईल असेल, यावर या रिझर्व्ह बँकेने काही फायनान्स असतील, काही पतसंस्था असतील, काही बँका असतील, त्यांना अ, परवाने दिलेले आहेत तात्पुरते आणि ह्या परवान्याचा गैरवापर करत त्यांनी ह्या गरजेपुरत्या लागणाऱ्या वस्तूंवर झिरो टक्के फायनान्स देतो म्हणून लोकांची फसवणूक करतात आणि त्या फसवणुकीत असे प्रकार चाललेले आहेत. बँकेचा हप्ता वेळेवर न जाणे किंवा बँक चेक बाउन्स झाला असे म्हणून त्या माणसाची रक्कम जरी फिटली तरी त्या माणसाकडून पुन्हा त्याच पद्धतीचे तेवढेच कर्ज वसुली केले जाते. एक दोन जरी हप्ता राहिला तर त्या माणसाची द्यायची परिस्थिती नसेल तर त्याला वेळ दिला जात नाही, ती वस्तू त्याच्याकडून जप्त केली जाते आणि त्याच्यावर कारवाई केली जाते. महाराष्ट्र शासन अधिनियमानुसार असा कोणताही प्रकार करणार करायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. एखाद्याला कर्ज दिलं तर त्या कर्जाचे योग्यरित्या त्याला वेळ द्यायची आहे, त्याच्याकडून त्या वेळेत देऊन ती सवलत देऊन त्याला काही सवलत देता येते का, त्यातून त्या वेळेतून ते हप्ते वसूल करायचे आहेत असे सांगितले. पण हे फायनान्स अधिकारी जणू बापाचं राज्य असल्यासारखे फायनान्स आणि बँकवाले गुन्हेगारी लोकांना जेलमधून सुटलेले काही गुन्हेगार आहेत त्या लोकांना हाताशी धरतात, त्यांची टोळी करतात आणि ती जाऊन आपले अधिराज्य आहे किंवा गुंडगिरी अशा पद्धतीने ती वसुली करण्याचं काम त्या ठिकाणाला चालू केलेलं आहे. त्यामुळे दलित महासंघाने आज या ठिकाणाला चप्पल निदर्शनं केले आहेत आणि प्रत्येक फायनान्सला आमचं सांगणं आहे की बाबांनो वेळेत सावरा, नाही दलित महासंघाचा ताबा घेईल. आणि माझ्या ज्या ज्या फायनान्सनं त्रासित कंटाळलेली लोक आहेत त्यांना माझं सांगणं आहे की ज्या लोकांना असा त्रास होतोय त्यांनी दलित महासंघाच्या कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क करावा. अशा त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याला दलित महासंघ उघडा करून ती धिंड करून फायनान्स अधिकाऱ्याला चपलानं ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो.
एक दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आज आम्ही दलित महासंघाकडून या ज्या फायनान्सचा जो भ्रष्टाचार चालू आहे, जो अंधकारभार चालू आहे, या का या भ्रष्टाचार व दमदाटीच्या वसुलीमुळे अनेक लोक गरजू लोकांची आमच्याकडे वारंवार तक्रार आली. तसेच जेलमधनं जी सुटलेली जी महिला असतील किंवा गुंडवृत्ती लोक असतील, एक दोन हप्ते जर तटले तर त्यांना असल्या भयंकर घाणघाण शिव्या देतात आणि जातीवरून त्यांनी असल्या शिव्या देतात की तू आत्महत्या कर, तुझा इन्शुरन्स आहे, तू मेल्यावर आम्ही तुझ्या फायनल आमची इन्शुरन्सवाल्याकडून आमची वसूल होत्या. आत्महत्या करायला या स्टेजपर्यंत तिने जाऊन सुद्धा ऐकणार एवढी खालची पाती टीका करून त्या माणसाचं मेंटली हॅरेसमेंट करतात. या कुठं तर या.